जर आपल्याला रेशीम शेतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल, म्हणजे आपल्या बॅचेस ह्या एक नंबर क्वालिटीच्या निघायच्या असतील, तर आपल्याला रेशीम शेतीमध्ये आपला जो पाला आहे त्या पाल्याचं आपल्याला व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. म्हणजे यामध्ये जर आपला पाला हा एक नंबर क्वालिटीचा जर निघाला तरच आपल्या बॅचेस ह्या चांगल्या निघण्यास मदत होईल.
सोन्या बुडा तुम्ही वरी दाखवते.
तर बंधूंनो, या ठिकाणी मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे या प्लॉटमध्ये आज 43 दिवसाचा हा प्लॉट आहे. 43 दिवसामध्ये खूप छान असा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात अशा प्रकारे पूर्ण काळोखी आलेलं आहे. बुडापासून ते शेंड्यापर्यंत पूर्ण एक साईजचे पानं झालेले आहेत. तर यामध्ये आपण काय नियोजन केलेलं आहे, तसंच खत व्यवस्थापन व फवारणीचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी धनराज मैंद, आपण पाहता कृषिमित्र धनराज हे चॅनल. शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही यूट्यूबवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. बंधूंनो, मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे या प्लॉटमध्ये आपण 1 नोव्हेंबरला छाटणी केलेली होती आणि पहिलं पाणी दिलेलं होतं. तर आज सरासरी 14 तारीख आहे, म्हणजे सरासरी हा 44 दिवसाचा प्लॉट आहे. सध्या प्लॉटची हाईट सरासरी 4 फुटांपर्यंत आहे आणि 4 फुटामध्ये पूर्ण पाला हा काळोखी आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता बुडापासून ते शेंड्यापर्यंत पूर्ण पाल्याला काळोखी आहे. एक नंबर पानाची साईज आहे. तर यामध्ये आपण काय नियोजन केलेलं आहे ते या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण खत व्यवस्थापन केलेलं होतं. सुरुवातीला खत व्यवस्थापन करत असताना आपण 20-20-0-13, प्लॅन्टो दाणेदार, मॅग्नेशियम सल्फेट व युरिया अशा पद्धतीचा आपण बेसल डोस टाकलेला होता. व त्यानंतर आपण या ठिकाणी फवारणीचं व्यवस्थापन केलं. 2 ते 3 फवारण्या आपण यामध्ये घेतल्या. फवारण्या घेत असताना यामध्ये आपण सुरुवातीला रोगर बरोबर आपण G5 हे टॉनिक वापरलं, त्याचबरोबर त्यामध्ये आपण 22-3 वापरलं आणि 19-19 अशा पद्धतीचा पहिला स्प्रे आपण घेतला. दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण परत किलर हे कीटकनाशक वापरलं, त्याचबरोबर आपण त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट वापरलं. मॅग्नेशियम सल्फेट बरोबर G5 हे टॉनिक आपण वापरलं. तिसऱ्या फवारणीमध्ये पण आपण G5 हे टॉनिक वापरलेलं आहे आणि आज पूर्ण आपला प्लॉट एक नंबर साईज झालेली आहे. तर अशा पद्धतीचं नियोजन जर आपण केलं तर नक्कीच आपल्या बॅचेस ह्या सक्सेस होण्यास मदत होईल. आज तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, शेवटपर्यंत प्लॉट आहे, हे पूर्ण काळोखी आहे, एक साईज आहे. आणि जर अशा प्लॉट जर आपले बनत राहिले तर नक्कीच रेशीम शेतीमध्ये बॅचेस सक्सेस निघण्यास मदत होईल. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.